Friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आम्ही गेले होतो आधी तुर्भ्याला. तर तुर्भ्यावरनं फक्त साड्या वगैरे घेतल्या आणि ताईंना घ्यायचं होतं लग्नाला, आहेरला द्यायला साड्या आणि ड्रेस वगैरे. तर मी ताईंना पण एक साडी घेतली आणि मम्मीला एक घेतलेली आहे. तर ते नेले ताईंना आता गावी. तर फक्त मुलांना घेतले, मला नाही घेतले कपडे. माझ्याकडे खूप साड्या आहेत म्हणून. तर कपडे काय काय आणले ते दाखवते मी तुम्हाला. तन्वीचे आणले दोन घरारा, सेम आहेत, म्हणजे थोडंसं डिफरंट, पण घरारा एकच पॅटर्नचे आहे. तर हे आहे कार्ड, लग्नाचं कार्ड. असं तुम्हाला उलटं दिसेल तर बॅक कॅमेराने मी दाखवते तुम्हाला. तर बघा फ्रेंड्स, हे आहेत लग्नाचं पत्रिका. ही मोठी आहे ही दीपाली आणि ही विनया. तर दोघींचं पण लग्न आहे. तर हे कार्ड आहे. असं. कार्डची डिझाईन. चला आता कार्ड ठेवून देते मी आता. असं हे कार्ड उलट आहे तर उलट देते. आणि काय काय कपडे आणले ते दाखवते मला. हे आणलेलं आहे विवांश. विवांश झोपलाय. दोघे पण झोपलेत म्हणून म्हटलं व्हिडिओ बनवून टाकते, पण आवाज जास्त केला की उठू पण शकतात. हे महाकालसाठी छान आहे ना? असं आहे. हा विवांशला आणलेला आहे शर्ट, पॅन्ट आणला नाही अजून, तर अजून वेळ आहे जायला म्हणून म्हटलं नंतर घेऊ. पण हा शर्ट खूप आवडला होता म्हणून मी हा शर्ट घेतलेला आहे.
हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय. तो थोडा गोरा गोरा आहे ना, तर त्याला खूप छान दिसणार आहे ते कलर्स. असे आहेत. तर हे आहे विवांशचे दोन शर्ट. आणखीन काय आणले तन्वीचे दाखवते आता. मला अजून काय आणलं नाही, कपडे वगैरे खूप आहेत माझ्याकडे. हे आणलेलं आहे एक तन्वीला. तर असं आणलेलं आहे तन्वीला. एक लग्नाला आणि एक बर्थडेला घालेल. तर असं आहे हा ड्रेस. पूर्ण असं दोरी पण आहे. मागून मागून असं बांधायचं, फिट पण करायचं वगैरे दोरी आहे. आणि हे असं आहे खालून, हे असं. आणि हे मधून म्हणजे शॉर्ट्स आहेत ना, तर हे मधून घालू शकतो असं. आणि हे पॅन्ट आहे. पॅन्ट, ही ओढणी, हे ओढणी बघा असं करेल. छान ना? मला लहान मुलींचे कपडे खूप आवडतात. चला आता एक दुसरा दाखवते आता. हा पुठ्ठा टाकलेला आहे. तर हा असा आहे. कलर आवडला मला आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे, नरम आहे. म्हणून म्हटलं लग्नाला वगैरे ठीक आहे. असं. हे असं. हे छान वाटतं. ड्रेस.
आणि हा आहे पॅन्ट. इथे होईल की नाही माहिती नाही, तिला लागते म्हणून ती घालत नाही, पण बघू आता थोडा वेळ तरी घालते का नाही घालते. असले ना म्हणा किती टाईट टाकलेलं असतात ह्याच्यामध्ये, कारण की आधी पण मी आणलेलं ना तिला हे असले टाईटवाले ती घालतच नाही. तर बघूया थोडा वेळ तरी घालते का लग्नाला. किती आहे एवढी तर तिची कंबर आहे आणि किती हे लागणार कमरेला. आणि हे आहे ओढणी, प्लेन ओढणी. तर हे 3 पीसचं आहे. कलर छान वाटला मला आणि कपडा खूप सॉफ्ट आहे. बरोबर आहे. आता ते घालते का नाही माहिती नाही, कारण ह्याचं खूप कमरेचं दोघांचं पण दोन्ही तसेच आहे. हे खूप कडक आहे, असं घातल्याने मोठे होतं, पण ते लागेल किती कमरेला तिला. एक तर सगळेच तिला जाडी जाडी म्हणतात, काय खाते म्हणते, कोणत्या चक्कीचं आटा खाते म्हणते. खूप कडक आहे, मुश्किल आहे घालेल म्हणून. घेतले तर खरं माझ्या आवडीने होईल म्हणून, तरी मोठी साईज घेतली मी. हे होईल का नाही माहिती नाही. दोन्ही पण सेमच आहे, ह्याचं पण सेम आहे. एवढीशी कंबर किती कडक. हा थोडा ठीक आहे, नॉर्मल आहे. ह्याचं खूप जास्त आहे, ह्याचं खूप जास्त आहे, कडक आहे एकदम. बापरे, घालते की नाही माहिती नाही, आणले तर खरं. तर चला, कसे वाटले माझे तन्वीचे ड्रेस कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठेवते मी फोल्ड करून, कारण मला संध्याकाळी कामाला पण जायचं आहे. मुलांना पण झोपवलेलं आहे मी, दोघे पण झोपल्यात. तर हे असं मधून घालू शकतो. तिला मी अशीच घालणार आहे, बघेल असं पण हे घालून कसं वाटतं.
ठेवून देते. तर फ्रेंड्स, कसे वाटले कपडे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणता कलरचा आवडला ते सुद्धा सांगा. बड्डेला कोणता घालू, हा की हा, ते पण सांगा. आणि तुम्हाला कोणता आवडला सांगा, मला कोणता आवडला. मला तर दोन्ही आवडल्यात म्हणून मी दोन्ही घेऊन आले ॲक्च्युली. नाही तर तुम्ही म्हणता सेम सेम घराराच का आणले, म्हणजे कलर वगैरे आणि डिझाईन तर डिफरंट आहे, पण एकच पॅटर्न आहे ना घरारा असं. मला दोन्ही आवडले म्हणून मी दोन्ही घेऊन आलेली आहे. तर आता ते घालते की नाही माहिती नाही. तर ह्यातला एक कुठला तरी मी बड्डेला घालणार आहे तिला आणि एक कुठला तरी लग्नाला घालणार आहे. तर त्याच्यामध्ये खूप आहेत, जीन्स पॅन्ट आहे, टी शर्ट्स आहेत, फ्रॉक आहेत. तो ब्लूवाला फ्रॉक तर गेल्या वर्षी फक्त एक दिवस बड्डेला घातलेला, त्याच्यानंतर तो घातलाच नाही कधी, तसाच पडलेला आहे. तर तो पण आता ह्या लग्नाला घेऊन जाते, घालते का. तर इतकं गरम असते ना उन्हाळ्यात गावाला, तर एवढ्या उन्हाळ्यात ते हेवी होऊन जातं एकदम. आणि तो लॉंग आहे पूर्ण फ्रॉक, हे कसं शॉर्ट्स आहे तर थोडा वारा वगैरे लागेल. तर बघू काय करते, घालते की नाही. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्हाला कोणता आवडला कपडा ह्यातला तन्वीचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तिला मी कोणता बड्डेला आणि कोणत्या लग्नाला घालू हे सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. उठतील नाही तर.